Kala masala करायला घेणार आहोत आपण आता आणि त्यासाठी एक कढई ठेवली आहे तापत. कढई तापली की त्यात एक अर्धा चमचा एवढं तेल घालायचं. अर्धा चमचा तेल घातलं की मग त्यावर एक शंभर ग्राम इतके धने. मी इकडं अगदी शंभर ग्राम धण्याचा असा प्रमाण दाखवते आहे मसाल्याचा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सगळे साहित्य आणि त्याचे मेजरमेंट्स पण देते आहे. हा अगदी पंधरा ते वीस दिवस चालणारा मसाला आहे, कारण खूप दिवसासाठी जर करून ठेवलं की मसाल्याचा वास उडून जातो. त्यामुळे मी हे शंभर ग्रामला मी दिले हे तुम आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी अर्धा किलो मसाल्याचे मेजरमेंट्स देते, ते ती डिस्क्रिप्शन बॉक्समधनं तुम्ही मेस मेजरमेंट्स घेऊ शकता. अगदी मंद आचेवर धणे भाजून घ्यायचेत आपल्याला, घाई करायची नाही आहे भाजताना. खमंग भाजले जावेत, भाजले गेले की ते काढून घ्यायचेत आपल्याला अजून एका दुसऱ्या भांड्यामध्ये. भाजलेले धने एका कोरड्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आपण. सगळे खडे मसाले भाजायचेत आता आपल्याला. दगडफूल, तेजपान, दालचिनी, विलायची, फुलचक्री, काळी मिरी, शहाजिरं हे सगळे खडे मसाले मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. मसाला भाजताना मात्र कुठल्याही प्रकारची घाई करायची नाही, आच अगदी मिनिमम ठेवायची आहे. एक पाच एक मिनटं जास्ती लागतील पण मसाले छान भाजले जावेत, करपू नयेत आणि कच्चेही राहू नयेत. हे भाजून झालं आहे, आता काढून घेऊया आपण धन्याबरोबर. आता जिरं, मोहरी आणि मेथी भाजायची आहे मंद आचेवर. बरीच लोकं यात कांदा तळून घालतात, लसूण तळून घालतात, पण इकडे आपण कांदा आणि लसूण न घालता केलेला आहे हा मसाला आणि हा पंधरा ते वीस दिवस टिकण्यासारखा मसाला आहे आणि रेग्युलरली महाराष्ट्रीयन घरांमध्ये काळा मसाला हा वापरलाच जातो. जिरं भाजलं आणि मोहरी तडतडली की आपण हे भाजल्या गेलं चांगलं की हे काढून घेऊया. आता पांढरे तीळ भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तीळ अगदी मंद आचेवर भाजायचे, कारण तीळ पटपट पटपट भाजले जातात.
तीळ भाजले की काढून घ्यायचेत पुन्हा एकदा. आता याच कढईत आपण खसखस घालणार आहोत आणि खसखससुद्धा मंद आचेवर अगदी छान परतणार आहोत. मंद आचेवर परतल्यामुळे ते जळत नाही आणि त्याचा खमंगपणा राहतो. हे झालं की आता हे काढून घेऊया आपण. हे भाजून झालं आहे आपलं. तर ह्याच्यात आपण अगदी एक अर्धा चमचा तेल घालून खोबरं परतून घेणार आहोत. छान खमंग लाल होईपर्यंत परतायचं आहे खोबरं, म्हणजे त्याला वास छान आहे. आता ये हे खोबरं काढून घेतल्यावर त्याच तेलावर आपल्याला लाल मिरच्या चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत, यात मी अर्ध्या मसाल्याच्या मिरच्या आणि अर्ध्या तिखट मिरच्या घेतल्या, पूर्ण मिळून वीस पंचवीस ग्राम मिरच्या आहेत या. खमंग भाजून घ्यायच्यात यासुद्धा मंद आचेवर. मिरची चांगली भाजली गेली की ती फुगती, छान फुगती आणि कुरकुरीत होती. आता हे सगळं काढून घेऊया एकीकडे आणि यातच आपण घाल आता हे सगळं थंड व्हायला ठेवायचं आहे आपल्याला. आणि यात आपण घालणार आहोत एक अर्धा एक चमचा हिंग, अर्धा चमचा हळद आणि पूर्णपणाने थंड करून आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. गरम असताना वाटू नका, गरम असताना जर वाटलं तर त्याचा मसाल्याचा सगळा वास उडून जातो, त्यामुळे पूर्णपणे हे थंड होऊ द्या आणि थंड झाल्यानंतर मग हे बारीक वाटून घ्या. काळा मसाला वाटून तयार आहे आपला, अगदी बारीक आणि छान वाटला गेला आहे हा आणि वाससुद्धा खूप खमंग छान येतोय. हा मसाला आमटीला, मसाले भाताला वापरून घेऊ शकतो आपण घरात.